नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी भूषण सानप तुमचं किसान भाई नमस्कार या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये हार्दिक स्वागत करतो. मित्रांनो, आज दिनांक एकोणतीस मार्च दोन हजार पंचवीस रोजीचा आजचा मी तुम्हाला चाळीसगाव बैल बाजाराचा व्हिडिओ दाखवतोय. मित्रांनो, संपूर्ण बैल जोड्यांच्या किमती तुम्हाला या व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, आपल्या चॅनलला पण सबस्क्राईब करा. मित्रांनो, चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. पाहू शकता मित्रांनो, या जोडीचा व्यवहार चालू आहे. एकच नंबर अशी जोड आहे.
तुम्ही नाही गलत मागितलं मग पावलीच्या टाइमला
दोन दोन शब्दात
बोला तुम्ही.
हो,
ब्याण्णव तर झालं ना आपलं तुमच्या शब्दावर राहू द्या.
नाही नाही ब्याण्णव त्र्याण्णव नाही नाही नाही
जातो
अहो एक पाच सांगितले
घ्यायला बी नाही.
राव, तुमच्या नावावर एवढं लांबून
त्यांनी, एक अकराने सांगितले.
एक लाख एक हजारला घ्यायचे का तुम्हाला?
आलो आम्ही.
आणि पेटीला घ्यायचे का नाही तर घ्या मग.
म्हणलं ये
नाही हजार दोन हजार वाढवून कोणी बी घेतं मग बैल. मी तेवढा टाइमपास नाही करत.
नाही ना, आता टाइमपास टाइमपासचा विषय नाही.
माहिती जोडी गेली तर दुसऱ्या जोडीचा व्यवहार होईना असा विषय तो. हा
अं, किती ब्याण्णव सांगितले ना? चल चौऱ्याण्णव राहू द्या आता.
नाही ना चौऱ्याण्णव त्र्याण्णव.
नाही ना, आता लगेच द्यायचं द्या नाही तर नका देऊ लगेच.
बरं मी काय म्हणतो, दोन मिनिटं ऐकून घ्या. एक लाख जाऊ द्या, पंच्याण्णव हजार रुपये प्रेमानं देशाल नाही.
नाही ना, काहीच नाही आता. नाही नाही, काहीच नाही आता.
हजार मागून घेईन, हजार नाही उरत मला. नाही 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 हजार प्रेमाने फक्त.
नाही ना,
पाचशे घ्या. जाऊ द्या, द्या सर द्या चला.
दिले का भाऊ?
हा दिले चौऱ्याण्णव पाचशे दिले भाऊ.
कितीला दिली जोडी? चौऱ्याण्णव हजार पाचशेला दिले.
हा जेवढ्याला दिले तेवढ्याला सांगायचे, खोटं नाही बोलायचं.
बरोबर आहे.
हा तुम्ही घ्या हो, चार हजार चार हजार कमी द्या.
दोन हजार मायनस आहे त्याच्यात. नाही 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 चार नाही, जेवढी बोली आपली तेवढी.
बरं एक लाखाला द्या, दोन हजार कापून द्या.
नाही आता काय झालं?
दाताला कशी होई? दाताला कशी?
सहा चार हा सहा आहे चार आहे.
सहा दात चार दात, सहा दात चार दे चार दात आहे मित्रांनो.
थांब थांब. हे साठला आणि एक दहाला नाही भाऊ. नाही ते दिले पंच्याण्णव हजारला छोटाले गोरे. व्यवहार नाही होणार. हा एक गोरा पासष्ट हजारला पडून मागते. पण तीन गिरायक मागू राहिले, दिले नाही मी त्याला. जातील ते दोनच मिनिटात येऊ राहिले गिरायक बाहेरच उभं आहे. नाही तुम्ही व्यवस्थित मागा ना हो.
हा तुम्ही व्यवस्थित मागा ना.
आम्हाला जर आता तिचे दोन हजार वाचले ती देऊन टाकले, हिचे दोन चार हजार वाचले तर हे बी देऊन टाकाल ना. मला काय घरी थोडी ठेवायचे. तुम्ही बैलच पाहू नाही राहिले ना. जर तळा कुरात बैल कोणते शिंगडी पगडी.
इकडे बापू वाटे.
बरं एक लाख साठ हजार.
नाही पंच्याऐंशीला नाही, एक लाखाला नाही जाते लक्ष्मी द्यायला तुम्ही. मला उरल्यानंतर मी एवढा टाइमपास करत नाही, मी देऊन लगेच बांधून देतो. नाही तुम्ही लय पडून मागू राहिले तुम्ही. नाही नाही शेवट एक दहाला दोन तीन गिऱ्हाईक मागू राहिले, तुम्हाला पुढे घ्यावा लागेल, इकडे नाही होणार. एक दहाच्या पुढेच घ्यावा लागेल तुम्हाला. ते एक चाळीस एक साठ जाऊ द्या माझ्यावाले,
महाराज राहील ना महाराज.
मग गॅरंटी राहील ना. पण मी काय म्हणतो, तुम्हाला दोन दिवस कोणते बी बैल घेतले तर त्यांना चोळचाळ करून तुम्हाला सोडबान करून दोन दिवस काठी राहू द्यायची. तुम्हाला शंका असेल एक एक बैल सोडून तुम्ही फिरवून आणा वाटलंच तर. कोणत्या? नाही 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 लय असरा दोन ते फक्त उडावाडी करते अंडून बैल ते आणा त्याच हात.
जरा या इकडे या.
जरा जरा बिंदा जरा उडतो फक्त तो लांब राहू दे. एक पंधरा लायच्यापेक्षा तो इतक्या गोरान तो दिला मागच्या हप्त्याला हलकी बंदीच बैल ही.
पंच्याऐंशी ते राहू द्या, पंच्याण्णव करून नाही, पंच्याऐंशी ते राहू द्या.
नाही पंच्याऐंशी ला आणि एक दहाला नाही दादा.
मी तुम्हाला काय सांगितलं?
हा बोला बोला तुम्ही.
हा पंच्याण्णव हजार
नाही पंच्याण्णव लाख रुपयाला घ्यायला नाही लक्ष्मी आता ते जाते, इतकी किंमत नाही सांगणार मी. मला त्यांच्यात दोन हजार वाचले ते देऊन दिले, यांच्यात दोन हजार वाचले देऊन देईन. परत माझ्या दुसऱ्या बैलांना गिरेक चालू असतं, ते दोनच बैलांना मग मला उभा राहायला टाइम नाही तेवढा. तुम्ही व्यवहारच करू नका, काही ना काही तुम्हाला एक दहाच्या पुढे बोलावं लागेल. ते एक चाळीस एक साठ सगळे कोटे माझेवाले. ते काय लय सांगत बसायचे मग हळूहळू कमी करत बसायचं, ते काम नाही आपल्याला.
ती माहिती म्हणून तुम्हाला आपण एवढं.
हा मग बैल आहे ना, बैल आहे ना, नुसतं फोनवर पासष्ट हजारला गोरा मागू राहिले आणि तो गोरा कमी आभारी नाही, मग तो बी गोरा.
कुठून आले आपण?
ही कानमंडळे, चांदवड तालुका.
कानमंडाळे,
हो, चांदवड तालुका.
तीन चार जोड्या चांदवडा गेल्या मागच्या हप्त्याला, सगळेजण नाव काढताय,
चांदवड तालुका, नाशिक जिल्हा.
हा चांदवड तालुका, नाशिक जिल्हा.
जोड्या एकच नंबर भेटल्या. मग
हा काय म्हणता?
मागच्या हप्त्याला दोन तीन जोड्या तिकडेच गेल्या आपल्या.
हा बरोबर आहे.
हा हा ते
हे त्यांचं नावच येईल आपण
हा
वापस गेले ते मागच्या हप्त्याला.
हा
दादाभाई म्हणूनच येईल.
हा
कितीला मागताय ते?
ते पंच्याण्णव हजारला माग.
पंच्याण्णवला मागताय.
आपण एक साठ एक चाळीस काही बी किंमत सांगतो, पण एक दहाला दोन तीन गिरेक मागू राहिले त्यांना, तर त्याच्या पुढे यांनी काही बोलले तर देऊन टाकू आपण यांना.
बरोबर.
हे बघा, थोडंफार या करून तुम्ही ना त्याला बरोबर
नाही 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 तुम्हाला किंमत नाही, मग किंमत सांगत बसाल मग मी एक दीड द्या एक साठ द्या, ते किंमत नाही सांगत मी तुम्हाला. काही ना काही वरती द्यावा लागेल. हा बैल पंचावन्नच्या भावाने तुम्हाला माग पडला, चार लोकांना दावा, मला तुम्ही नव्वदच हजार द्यायच्या बस. हा बैल पाहूनच किंमत राहील.
व्यवहार चालू का शेठ?
हा, व्यवहार चालू.
दाताला कशी जोडी?
चार आहे, सहा दात करतात ते.
सहा दात करतात आहे का?
हा, सगळे चालू आहे.
कामाला सगळे चालू आहे का? सगळ्या कामाला चालू आहे. सहा दात आणि करतात आहे मित्रांनो. जोडी पहा. करण भाऊ जाने यांच्या धावणे आपण आलेलो आहे.
पडणार नाही, काणी होणार नाही, काहीच होणार नाही मग. बर बोला.
आमच्या हिंमतच्या हिशोबाने आम्ही मागितले, तुम्ही सांगा तुम्हाला काय
बर, एक चाळीस ला.
असं ठेप्यात सांगा. हो,
बर, तुमचं ऐकू द्या मला.
तुम्ही बी ठेपा द्या हो.
टेप्यात तुम्ही टेप्यात मागा. मग लव लवडे लवडे चौऱ्याण्णव ला आणि पेटीला इकव राहिले, तुम्ही पाहू राहिले फक्त माल पाहून सनी मागा.
काय झालं?
मागू दे, ऐंशी हजारले मागू.
मागू द्या, मागू द्या.
बर बोला मागू.
कसले बी भाडं आहे, तुम्ही व्यवस्थित
पंच्याऐंशी.
आता इतक्या गुडघ्यावर पंढरपूर म्हणल्यावर माझं बी असं तुम्हाला तुला पटत काय असं?
बरं नेमाने म्हणते का तुम्ही बी?
नाही ना एवढं.
तुला पटत असेल तर पाय भाऊ.
आम्ही काही असे हजारो पाचशे
हो,
नाही, मी
वाढून
नाही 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 नाही
बी दहा दहा
आम्हाला
कसं
हजारांना
परवडले तेवढे
आहे हे आम्हाला कसं
आम्हाला बैल घेतली त्यांनी पण गाडी भाडं पण तेवढं
मागितले. तुम्हाला द्यायचे असले तर द्या,
अहो आहे शेठ.
आठ दहा हजार रुपये गाडी भाडं द्यावं लागते, कारण आम्ही कसं दोन तीन
हा द्यायचे असले तर द्या, नाही दिले तर असं काही नाराजी नाही.
कुठून आले तुम्ही?
आम्ही आलो अकोल्याहून, अकोला
आम्हाला परवडले तेवढे आम्ही मागितले.
अकोल्याहून आले.
जिल्हा.
अकोला जिल्हा.
हो, तुमच्या चॅनलच्या माध्यमातून आलो.
बरं, एक तीस ला, एक
तुम्ही आता सांगा येले काही ना काही कमी जास्त करून.
हा
एक पंचवीस ला, एक वीस ला.
भूषण भाऊ,
आणि बोला बरं तुम्ही आता तुमच्या हिशोबानं.
नेमका हे ठेपा द्या तुम्ही एक व्यवस्थित.
बोल बर भूषण भाऊ, तुझ्या हिशोबानं.
नाही आपण कमी सांगितलेच नाही, कमी मागितले का भूषण भाऊ?
नाही भाऊ, मग घ्यायला बी नाही ते पंच्याण्णव ला आणि अशी घ्यायला
हा
आपण हे बैल पंच्याऐंशी हजाराला मागितले, आम्हाला
बी नाही तेव्हा शपथ आहे तो.
पंच्याऐंशीला मागितले.
पंच्याऐंशी ला आणि पंच्याण्णव ला
पंधरा हजार गाडीचं भाडं आहे.
बरोबर,
घ्यायला बी नाही.
पंधरा हजार गाडी भाडा आहे.
अहो तुम्हाला आहे पण
पंच्याऐंशीला मागितले.
पंच्याऐंशी हजाराला बैल मागितलं.
आम्हाला बी नाही ना. पंच्याण्णव हजाराला आम्हाला बी खरेदी नाही दादा. खरेदी असेल तर पंच्याण्णव समजा. एक बैल कोणते आहेत ते बैल तर ओळखा तुम्ही. बैल पैसे कशाचे आहेत? बैलांचे पोझिशनचे आहेत ना.
हो, नाही बैल चांगले आहेत ना, आम्ही
मग
नव्वद पर्यंत होईल का?
तुम्हाला सांगू.
नाही होणार. नव्वद पंच्याण्णव घ्यायला नाही आपल्याला. नसले तर काय त्याचा बळजबरीचा कायदा थोडी तो.
नाही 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 काय तुम्हाला पुरले तुम्ही द्या,
क्वालिटी आहे ना शेठ, क्वालिटी क्वालिटी.
क्वालिटी क्वालिटी
क्वालिटी आहे ना, बैल बी चांगले आहे ना. जुपाला त्याला शाने आहे ना बैल.
झुपायला एक नंबर आहे.
हा,
दोघं सारखे, एक जात एक शिक्का.
ते जर वन्नीस बीस राहिले असतं दादा तर मी ना दोन पाच हजार इकडे तिकडे करून देऊन टाकलं असतं.
जोडी एकच नंबर, मोठ्या मापाची जोडी आहे.
मालक आपदात बसल पण तुम्हाला आपदाचं काम नाही दादा.
पाहू शकता मित्रांनो.
घरी जाऊन शहाण्या माणसासारखं एकदम काम आहे त्यांचं. तुम्हीच सांगून द्या मला, मी काही जास्त बोलत नाही, तुमच्या बाहेर नाही.
द्या सांगा, कारण आम्ही आमची हिंमत लावली,
आम्ही आमचं एकच बोललो,
तुमचे लावले पण तुमचे आता पण
कारण आम्हाला पेटीला पडतात ते.
आम्ही आम्ही काही गलत नाही मागितले.
नाही तुम्हाला वाटत असेल पण हे
हो
पेटीच्या वर बैल जाऊ राहिले,
कोणत्याच मुलकात तुम्हाला कोणत्याच मुलकात हे असे बैल भेटील भेटणार नाही.
हो,
जर भेटले तर मी तुम्हाला तुमचा फेटा बांधून
पेटीच्या वर.
नाही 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 काय वांदा नाही कारण.
सत्कार करल दादा. नाही सत्कार केला तर मला धनगराचा नका सांगू, धनगर आहे मी.
आणि हे पाय, तुला सांगू का, दोन चार हजार कडे पाचशे तुला आहे ना बैल वापस आणायची गरज नाही किंवा काही तुला काही तकलीफ पडणार नाही. असे बैल आहे, वाऱ्या मारापेक्षा एकाच वेळेस घेऊन जा, नाद करून घ्या.
तुम्हाला तकलीफ बी तेवढी घ्यावं लागेल. भेटतील ते बैल ऐंशीला, नव्वदला, पंच्याण्णवला बैल भेटतील, पण मग तकलीफ बी घ्यावं लागेल. ही तकलीफ नाही भाऊ, ही शाना आहे डायरेक्ट कारभार शाना आहे याचा. नाही गरीब आहे दादा.
हा आदत आहे का दाताला?
आता दे, आता दे.
काय ऑफर आहे यांची?
एक पाच.
एक लाख पाच हजार रुपये.
लाख पाच हजार.
दाताला आदत आहे, एक लाख पाच हजार रुपये किंमत आहे. व्यवहारात कमी जास्त करून टाकू, होऊन जाईल कमी जास्त.
कमी जास्त होऊन जाईल.
एक नंबर वासर आहे शेठ.
ही एक जोडी आहे का?
हो, एक जोडी.
काय किंमत आहे?
पंच्याण्णव सांगायचे, पंच्याऐंशी हजारला फायनल द्यायचे.
पंच्याण्णव हजार. दाताला करतात आहे का?
करदा ते डायरेक्ट नाही बाकी.
पंच्याऐंशी हजार. पंच्याऐंशी हजार द्यायचे.
हो, हे दिले साठ हजार.
हे साठ हजारात दिले. हे वासरं साठ हजार रुपयाला दिलेले आहे मित्रांनो. वासरं पाहू शकता. लाडू बोराडे यांची दावण आहे.
नोट काढा, तुम्हाला पडत आपला घरचा व्यवहारचा विषय.
वासरं एकच नंबर क्वालिटीचे असतात. एक जोडी मित्रांनो पाहू शकता.
पटेल तर घ्यायचं नाही, सोडून द्यायचं.
त्यांना कॉल करून अशा प्रकारचे वासरं जोड्या खरेदी करू शकता मित्रांनो.
नोट काढून बोलायचं, त्याला काय अर्थ आहे? मला पटेल मी देईल, तुम्हाला पटेल तुम्ही घेशाल, बरोबर? बोललो तुम्हाला मी एक पाच बोललो, व्यवहारात बसणार कमी जास्त होईल. घेता केवढ्याला बोला बरं. फक्त सकाळी बावनीला हजार दोन हजार भेटले तरी विकून टाकू आम्ही. तेव्हा विचार करताय मी. काका काहीच पाहू नका, हजार दोन हजार डायरेक्ट स्वस्त आहे डायरेक्ट बाजार. हा
हजाराची मागणी झालेली आहे.
ऐंशी हजारची माग.
एक लाख ऐंशी हजारची मागणी झाली. एक लाख एकतीस हजार बोललोय.
हा.
एक लाख एकतीस आणि एकवीस आपल्याला कोणी देत नाही.
बरं, नाही नाही.
जर मागाव घेताना आपण बोनीच्या टायमाला देणार आहे.
हो.
खामखेड्यावर आलेले शेतकरी, गरीब बैल आहे बघा, शेतकऱ्यांनी धरलेले बैल.
हा. हा.
खामखेडा, तालुका देवळा, जिल्हा नाशिक.
नाशिक.
हो, नाव सांगा पूर्ण नाव, समाधान देऊ तुमच्या.
नाव
समाधान धोंडू बागल.
समाधान धोंडो बागा.
समाधान धोंडू बागल. हा.
हे खामखेड्यावरून आलेले.
हा.
एक लाख एक्केचाळीस ते एक लाख एकतीस हजार सांगितले आपण.
बरोबर.
बैला वळका, बैला वळका मागा. दोघं बी सुपर क्वालिटीचे. हा ब्रँड माल आहे. नंदनचा पेढा, नंदनचा पेढा. फक्त बैला आकडून घ्या आणि मग मला सांगा. बैला पण सुपर दोघं क्वालिटीचे. कुठे गोम बट्टा भरवा वासरा ना मग सांगा. एक एक तुमच्या हातात देतो सोडून. बैलांनी मान सुद्धा हलवली तर बैला घ्यायची नाही. हा, भूषण दादा आलेले.
हा. हा.
भूषण दादाचं आगमन झालेले आहे, व्यवहार होणारच आहे. हा, पावणे ऐंशी ला मागताय, मागू द्या.
कितीला मागताय शेठ? हा.
नाही होणार? अहो, असं म्हणू नका हो.
आम्ही चढी राहिलो, तुम्ही काय उतरणारच नाही.
घ्या कुठे चढताल?
आम्ही बिल्डिंग चढी म्हणून तुम्ही दोन पायऱ्या उतरते नाही.
धरा, ल्या तुम्ही हात मला ल्या, एक एक बैल ल्या ना. तुम्ही नाही ना.
बैल घ्या.
अहो, तुम्ही ओढा ना पुढे, ओढा पुढे बैला, ओढा पुढे, ओढा.
नाही.
एक एक बैल घ्या तुमच्या हातात. बघा बैलांची झलक बघा कशी ऍक्टिव्ह आहे. आहे का मान नाही आला तसला पा.